राज्य सरकारने पन्नास टक्केपेक्षा कमी पैसेवारी असलेल्या क्षेत्राला दुष्काळ सदृश जाहीर केले आहे. यात नागपूर जिल्ह्यातील एक हजार एकशे बहात्तर गावाचा समावेश आहे. त्यानुसार या गावातील शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळणे अपेक्षित होते, परंतु सरकारने घेतलेले निर्णय कागदावरच असल्याने राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलेले आश्वासन पूर्ण होत नसल्याचा आरोप करत शिवसेनेने मंगळवारी नागपुरातील संविधान चौकात सरकार विरोधात आंदोलन केले. राज्य सरकारतर्फे शेतकऱ्यांकरता उपाययोजना मिळण्याकरिता जी आर काढण्यात आला होता, पण जी आर प्रसिद्ध होऊन मोठा काळ लोटला असला तरी शेतकऱ्यांना सोयी मिळत नसल्याची तक्रार शिवसेनेने केली. या विरोधात आंदोलन करण्यात आले. कमी पैसेवारी असलेल्या गावातील कर्ज वसुलीला स्थगिती, पीक कर्जाचे पुनर्गठन, जमीन महसुलात सूट, कृषी पंपाच्या वीज देयकात तेहतीस पॉईंट पाच टक्के सवलत, थकीत वीज बिल असलेल्या कृषी पंपाचा वीज पुरवठा खंडित न करणे, विद्यार्थ्यांना शुल्क माफी व टंचाईग्रस्त गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा आदी निर्णय घेण्यात आले होते. राज्यात शिवसेना भाजप युतीचे सरकार आहे, परंतु शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी होत नसल्याने शिवसेनेला आंदोलनाची भूमिका घ्यावी लागली आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यासारखे वजनदार नेते येथील असूनही शेतकऱ्यांना शासन निर्णयाचा लाभ मिळत नसल्याचे खंत शिवसेनेचे नेते जाधव यांनी व्यक्त केली.
बाईस अप्रैल दो हज़ार सोलह को शासन ने एक नियर निर्णय जाहिर किया हुआ है. इसके पहले मार्च में भी निर्णय जाहिर किया हुआ था. एक मार्च को माननीय कलेक्टर ने भी तेरह तहसीलदारों को आदेश निकाल करके जिन गांवों के किसानों की पचास पैसे से कम आने वाली आई है, उनका एक प्रोग्राम जाहिर करके उनको कुछ छूट दी गई है. वो छूट देने का कारण था कि उनके ज़मीन के महसूली जो चार्ज लगता है, जो टैक्सेस लगते हैं, उसमें छूट है. उनके इलेक्ट्रिक बिल में तैंतीस पॉइंट पाँच तैंतीस पॉइंट पाँच का बीज में छूट दी हुई है. उनकी बिजली कहीं पर भी नहीं काटी जाएगी, उसको स्थगिति दी गई है. इसके बाद उनका जो कर्जा था, कोई भी स्वरूप का खेती का कर्जा, उस खेती के कर्जे के वसूली का जो हफ्ता था, उसके वसूली पे ही स्थगिति दी हुई है सरकार ने. और उस आदेश में ये लिखा गया है कि किसी भी हालत में एक लाख रुपए तक का इनको कर्जे का पुनर्गठन करना है. अब उस पर कोई गारंटी नहीं चाहिए, सात बारह पे उसको कर्जा देना चाहिए. कोई भी बैंक इस एरिया की उनको कर्जा देने को तैयार नहीं है.
गेल्या तीन वर्षापासून सतत शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा लागत आहे. संकटग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय जाहीर केला, परंतु शेतकऱ्यांना यांचा अद्यापही लाभ मिळालेला नाही. थकबाकी असल्याचे कारण पुढे करून बँक शेतकऱ्यांना पीक कर्ज देत नसल्याचे चित्र आहे. म्हणूनच शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याकरिता हे आंदोलन करत असल्याचे शिवसेना नेते आणि माजी खासदार प्रकाश जाधव यांनी सांगितले. कॅमेरामॅन मिथुन आदमणेसह पारस बेसवारीची रिपोर्ट, Siti Vidarbha न्यूजसाठी.